हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महिलेस शेजाऱ्यांकडे चावी देणे पडले महाग, पंधरा तोळे सोने केले लंपास, तीन जणांवर गुन्हा दाखल. शहापूर पोलिसांकडून न्याय न मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेकडे तपास वर्ग. शहापूर तालुक्यातील आटगाव येथील पोद्दार बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या संध्या अशोक उनावणे यांनी त्यांच्या भावाकडे विश्वासाने त्यांच्या घराची चावी देऊन अयोध्या येथे गेले असता त्यांच्या कपाटातील लॉकरमधील पंधरा तोळे सोने लंपास करण्यात आले असून फिर्यादी यांच्या तक्रारीवरून भाऊ संजय बाबुराव पाठारे पाठारे यांची नातेवाईक महिला बिवला तसेच तळमजल्यावरील जया संदीप भोंडवे यांनी विश्वासघात करत सामूहिक गुन्हा केला म्हणून तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून चार मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संध्या अशोक उनावणे वय वर्षे एकोणसाठ यांनी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी मुलीच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमात संध्या यांनी सोन्याचे सर्व दागिने घातले होते व त्या दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता त्यांच्या आटगाव येथील घरी आल्यावर त्यांनी दागिने कपाटात लॉकरमध्ये ठेवले होते. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी संध्या उनावणे यांना अयोध्या येथे जायचे असल्याने त्यांनी घर बंद करून घराची चावी त्यांचा भाऊ संजय बाबुराव पाठारे यांच्याकडे दिली होती. संध्या उनावणे या अयोध्या येथे असताना दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या बिल्डिंगमधील ग्राउंड फ्लोअर येथे राहणारी जया संदीप भोंडवे यांचा फोन आला की तुमचा भाऊ संजय बाबुराव पाठारे याने तुमच्या घराची चावी माझ्याकडे दिली आहे. तेव्हा त्या महिलेस संध्या यांनी विचारले की त्यांनी चावी का दिली, मी त्यांच्याकडे दिली होती. तेव्हा तिने सांगितले की तुमचा भाऊ संजय यांच्या घरी राहणारी त्यांच्या नात्यातील बाई बिवला हिने भावास सांगितले की चावी आपल्या घरात ठेवायची नाही, म्हणून तुमचा भाऊ संजय यांनी चावी माझ्याकडे दिली. त्यानंतर संध्या उनवणे या दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथून आटगाव येथे त्यांच्या घरी आल्या व त्यांनी त्यांच्या घराची चावी जया संदीप भोंडवे यांच्याकडून घेतली. दरवाजा उघडून संध्या आत त्यांच्या घरामध्ये गेल्या. त्यांच्या घरातील सर्व सामान तसेच कपाट वगैरे व्यवस्थित होते.
तसेच कपाटाचा लॉकरही लावलेला होता, परंतु तो संध्या यांनी उघडून पाहिला नव्हता, त्यामुळे त्यांना काही एक संशय आला नाही. दरम्यान दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्या यांची मुलगी प्रतिमा ही डिलिव्हरी झाल्याने ती तिच्या मुलास घेऊन आटगाव येथे आली व दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संध्या यांच्या मुलीच्या मुलाचे बारसे असल्याने संध्या यांनी दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले त्यांचे दागिने घालण्यासाठी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाहण्यास गेली तर संध्या यांना त्यांच्या त्यांचे दागिने कपाटात दिसले नाही. तेव्हा संध्या यांनी लगेच त्यांच्या पूर्ण कपाटात दागिन्यांची शोधाशोध केली, परंतु त्यांना त्यांचे दागिने कुठेही सापडले नाही. त्यांच्या कपाटाच्या लॉकरमधून चोरी झालेले दागिने पुढीलप्रमाणे: पन्नास हजार रुपये किमतीचे एकूण साडेसहा तोळ्याचे संध्या यांचे सोन्याचे मंगळसूत्रे, तीस हजार रुपये किमतीच्या तीन तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या, दहा हजार रुपये किमतीच्या दोन तोळ्याच्या सोन्याची चैन, चाळीस हजार रुपये किमतीची दोन सो सोन्याच्या चैन, चार सो चैनीतील पॅन्डल, कानातील रिंगा, कानातील वेल व इतर लहान वस्तू असे एकूण एक लाख तीस हजार रुपये किमतीचे संध्या अशोक उनवणे यांचे सोन्याचे दागिने हे दिनांक बारा जून दोन हजार चोवीस ते दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजेच्या दरम्यान संध्या यांच्या घराची चावी त्यांनी विश्वासाने त्यांचा भाऊ संजय बाबुराव पाठारे यांच्याकडे दिली होती. ती त्याने बिवला हिचे सांगण्यावरून जया संदीप भोंडवे यांच्याकडे दिली. त्यामुळे या तिघांनी मिळून संध्या यांनी विश्वासाने चावी सोपवलेली असताना त्यांनी संध्या यांना न कळविता त्यांच्या दागिन्यांचा अपहार करून परत विल्हेवाट लावली आहे. याबाबत संध्या उनवणे यांनी या तिघांकडे त्यांचे दागिने परत द्या अशी मागणी केली, परंतु या तिघांनी प्रतिसाद न दिल्याने संध्या उनवणे यांच्या तक्रारीवरून दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून चार मिनिटांनी संशयित आरोपी संजय बाबुराव पाठारे, संजय यांच्या घरात राहणारी त्यांची नातेवाईक बाई बिवला, जया संदीप भोंडवे, तिघेही राहणार पोद्दार बिल्डिंग आटगाव, तालुका शहापूर यांच्यावर अधिनियम भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे सोळा दोन विश्वासाचा गुन्हेगारी उल्लंघन व कलम तीन पाच गुन्ह्यासंबंधी सामायिक इरादानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर हे करत होते. दरम्यान संध्या अशोक उनवणे यांनी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना तक्रार अर्ज केला की आम्ही तक्रार करायला गेलो त्या दिवशी माझी सात महिन्याची गरोदर मुलगी व माझा दोन वर्षाचा नातू सोबत होता. आम्हाला दुपारी बारा वाजेपासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवले होते. माझा नातू त्या दिवशी हरवला असता. तसेच माझ्या घरी चोरी झालेल्या दागिन्यांची किंमत दहा लाख पन्नास हजार रुपये असताना शहापूर पोलिसांनी फक्त एक लाख तीस हजार एवढीच लावली आहे.
व गुन्हा दाखल करून वीस दिवस झाले तरी संबंधितांवर कोणतीही कारवाई केली नाही. दरम्यान तीन महिने झाले तरी शहापूर पोलिसांकडून गुन्ह्याचा उलगडा न झाल्याने फिर्यादी संध्या अशोक उनावणे यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना अर्ज करून सदरील गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे द्या अशी मागणी केली असून स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कदम अधिक तपास करत आहेत.
नमस्कार, मी संध्या अशोक उनवणे आपणास कळवू इच्छिते की माझी चोरी झाली आहे आटगावमध्ये आणि मी चावी भावाकडे दिली होती. तर भावाच्या घरात राहणारी ती माझ्या आईची मानलेली मुलगी आणि माझी बहीण, ह्या तिघां दोघा तिघांनी मिळून चावी तिच्याकडे द्यायला सांगितली. स्पेशल तर त्या बिवला स्टेबिस्टन आहे, तिने सांगितली की चावी घरात ठेवू नको, ती बाजूवाल्यांकडे दे, काय गेलं तर आपल्यावर. त्याच्या अगोदर मी चावी त्याच्याकडे देत होते, तेव्हा कधी माझे दागिने गेले नाही. पण शेवटी नंतर लास्ट टायमाला मी जेव्हा चावी दिली आणि मी बाहेर अयोध्याला गेली होती, तिकडून आले तर मला वाटलं कपाट वगैरे बंद आहे, चाव्या सगळ्या घरात व्यवस्थित आहे सगळं काय, मी तर कपाट उघडलं नाही. माझ्या मुली गरोदर असल्यामुळे मी काय तिकडे सारखं जाणं येणं माझं चालू होतं, मी काय कपाट उघडलं नाही. नंतर माझी एक मुलगी बाळंतीण झाली आणि पंचवीस सप्टेंबरला मी इकडे पंचवीस सॉरी पंचवीस ऑगस्टला मी माझ्या आट आटगावच्या घरी आले मुंबईवरून. आणि तिथून आल्यानंतर माझ्या एक महिना मी राहिले त्या घरामध्ये. आणि पंचवीस सप्टेंबरला माझी मुलगी बोलली, छोटी लग्न झालेली आपले बाळंतीण, की माझं म मंगळसूत्र मम्मी दे मला जरा, मला पाहिजे, कारण आता चार ऑक्टोबरला माझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे, त्या दिवशी बारसं आहे माझ्या बाळाचं, तर मला लागेल ते. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणून मी कपाट चावी घेतली आणि कपाट उघडायला गेले. तर तिथे चावी जागेवर होती, पण दागिने त्यात नव्हते. होते दागिने थोडेसे, बावीस तोळे सोनं होतं घरात एकूण टोटल, त्यातलं पाच सहा तोळे सोनं ठेवलं आणि बाकीचं काढून नेलं. आता माझा संशय ह्या दोघांवर आहे. पण काय झालं की जया भोंडवे ही हिच्याकडे पहिले काहीच नव्हतं आणि आता हिच्याकडे बाईक आली, परत हिच्याकडे ते ग कपाट आलं, अजून मंगळसूत्र केलं तिने नवीन. त्या अगोदर तिने मा तिच्या सासूला पण फसवलेलं आहे. तिचं सासूच्या घरी मी गेले ना तेव्हा ते त्यांनी सांगितलं की आमचं पण मंगळसूत्र आज पाच सहा वर्ष झाले, आठ वर्ष झाले. तिची सासूचे ब ऑडिओ माझ्याकडे आहेत, आठ वर्ष झाले, पाच वर्ष झाले, मी ते गहाण ठेवलं, तिने आमचं सोडून नाही दिलेलं. तिच्या आजूबाजूवाल्या बोलल्या की तुम्हाला काय करायचं तिला करा, पण माझ्या मुलाला काय करू नका, माझा मुलगा खूप चांगला आहे, आमचा तो संदीप भोंडवे म्हणजे जयाचा नवरा, तो खूप चांगला आहे, त्याला काय करू नका. आणि मी घरी आले. घरी आल्यानंतर रात्री मला बरं नव्हतं म्हणून मी झोपले होते. ही सकाळी सकाळी बोंबलत ओरडत आली आणि काठी मोठी घेऊन आली आणि सोसायटीतल्या लोकांनी बघितलं पण पण तिला सोसायटीतल्या पण लोकांनी कोणी तिला अडवलं नाही. पोद्दार, आडेगाव पोद्दार सोसायटी. आणि ती सळचा भाऊ कोण होता वाटतं त्याला घेऊन आली. मला दुसऱ्याने सांगितलं की तिच्या भावाला घेऊन आली होती. आणि नंतरचा नवरा तिला कधी आला माहिती नाही, नवरा तो तिला घेऊन गेला. हिने दरवाजात माझं डस्टबिन फोडलं, शिव्या दिल्या घाण घाण, तुझी आता वाटच लावते, तुला मारते. आणि सगळे लोक होते पण कुणी सोडवायला आले नाही. मी दरवाजा बंद करून घरात बसले म्हणून बरं झालं, नाहीतर मला हिने कुत्र्यासारखं मारलं असतं. त्यानंतर मी तिकडे जायचंच आता बंद केलं आहे, कारण का एक दिवस गेली मी तिकडे, ते एल सी बीकडे तपास दिला आहे ना माझा करायला, मी स्वतः दिला एल सी बीकडे. आणि या शहापूरच्या पोलिसांनी म्हणजे ते शिवकुमार जाधव, बाविस्कर आणि I P Thakur हे लोकं काहीही करत नाही. माझ्या घरच्या आईला, बहिणीला, त्या बिवला म्हणून तिला, या सगळ्यांना, त्यांच्या मुलांना सगळ्यांना तिथं बोलवलं, भावाला, पण हिला अजिबात बोलवलं नाही. आणि हिला कधी बोललो ते एक दिवस तिने आम्हाला फोनवरती भरपूर शिव्या दिल्या, तू म्हणे आता पोलीस स्टेशनला तू, आम्ही खूप चकरा मारल्या आणि या पोलिसांनी आम्हाला एवढ्या फेऱ्या मारायला लावल्या का विचारू नका. आणि माझी आता मी आता खूप थकली आहे, मला न्याय न्याय मिळालाच पाहिजे. कारण हे शहापूरचे पोलीस ना एक नंबरचे चोर आहेत, हे चांगले लोकं नाही आहेत. हे हे लोकं तिच्या बाजूने आहेत आणि यांनी तिच्याकडनं पैसे खाऊन बसलेले आहेत हे. त्यामुळे ह्या लोकांना ना यांना चांगला धडा शिकवा. आणि त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही आहे, कारण ना मला तिकडे माझ्या स्वतःच्या घरात मला राहायची चोरी झाली. माझी स्वतःची आई बोलते की तू इथे राहायला कशाला आली. आणि ही जया भोंडवे ना, ही पण मला नेहमी माझ्याकडं दोन हजार दे, पाच हजार दे, कुठं तिला जायचं होतं चंडिका देवीच्या ह्याला, तिच्या अंगात येते देवीच्या, आणि ही अशा चोऱ्या मारा करते बघा ही. काय करायचं सांगा आता मी. आणि मला न्याय हवा आहे आणि हिची पण काहीतरी वाट लावा, कारण हिला ना मोठ्या कोणाचा तरी तिचा पाठिंबा आहे, त्याशिवाय ही बाई एवढं करू शकत नाही. कारण ही बाई खूप गरीब होती हे मला माहिती होतं. आणि तिने काय केलं माहिती आहे का, तिने खरं तर तुम्हाला सांगू, ती तिचं माझं खूप चांगलं संबंध होते, पण हे घरापर्यंत नव्हते काय, पण हिने हे केलं, चावी बिवी बनवून हिला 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 पण चांगली कठोर शिक्षा व्हावी. आणि ही चोर आहे एक नंबरची. आणि अजून मला तर माहिती नाही माझ्या घरच्यांचं तर काही हे नाही आहे, पण कारण ते लोकं तिचं नाव घेत नाही आणि ती त्यांचं नाव नाही घेत, त्यामुळे हे दोघांनी मिळून काहीतरी केलेलं आहे. पण हिची चोरी स्पष्ट दिसते, कारण हिने भरपूर काय काय वस्तू घेतलेलं आहे, ही कुठेही जात नाही. आणि पोलिसांना सांगते माझ्या आईचे दागिने आहेत, आणि ते बाविस्कर सांगतात की मा तिच्या आईचे दागिने, तिच्या आईचा कुठेही उल्लेख नाही आहे. बाविस्करांकडे चांगलं बघा. आणि सपोर्ट करणारे P P I Thakur, Shivkumar Jadhav, हे सगळे हे तीन लोकं तर माझ्यासमोरच आहेत, बाकीचे मला माहीत नाही कोणातले ते. आणि यांची सगळी चौकशी करा, आणि यातून नाही होत ना त्यांची नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट केली ना मग यांच्या अंग इंजेक्शन गेलं ना, हे बघा कसे खरोखर बोलतात. आणि मग हे बाकीचे पोलीसवाले आहेत नाही जे ज्यांनी तिला पाठीशी घातलं आहे, त्यांची पण बघा कशी मग हे लागते ती. चला धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.